आजपर्यंत पाठीमागं उभा राहिली आहे आणि यावेळेसही ह्या सगळ्या गोष्टीला बगल देऊन आपण जी सेवा आजपर्यंत मायबाप जनतेची केली आहे ती सेवा त्यांच्या लक्षात आणून देणं आणि भविष्यामध्ये या परळी विधानसभा मतदारसंघाचा आणखीन जास्त विकास करण्याच्या बाबतीत जो शब्द द्यायचा आहे तो शब्द दिलेला आणि त्यात आज मतदान होत आहे. आपण 23 तारखेपर्यंत त्या ठिकाणी थांबलं पाहिजे.
परंतु 28 वर्षानंतर पहिल्यांदा बहीण भाऊ एकत्र दिसत आहेत.
20 तारखेनंतर खरं तर निकाल कळणार आहे.
लोकांना आनंद आहे, पण अनेकांना असं वाटतं की राजकारणात आवडलं नाही अनेकांना, लोकांना आवडलं.
तुम्हाला तुमचं जरा सालाच चुकीचं आहे.
2009 नंतर
एक 2011 नंतर 12 नंतर या ठिकाणी आम्ही एकत्र येतोय आणि यात असं नव्हतं की आत्ता एकत्र आलोय. आम्ही 2000ची निवडणूक संपल्यानंतरच कुटुंबात आमचं कुटुंब एकत्र, संवाद एकत्र, पण त्यांचा राजकीय पक्ष वेगळा, आमचा राजकीय पक्ष वेगळा, पण Mahayuti मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेला. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी नियतीने व्यवस्थित घडवल्या. लोकसभेच्या निवडणुकीत ताई उभ्या होत्या, त्या निवडणुकीची जबाबदारी पूर्ण माझ्या खांद्यावर होती. आज या विधानसभेच्या निवडणुकीत परळी विधानसभा मतदारसंघाच्या ताई माझ्या पाठीमागं खंबीरपणानं उभ्या आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की जे काही अनेक मधल्या काळामध्ये जो कुटुंबातच संघर्ष झाला तो मागे संपला होता, पण मधल्या काळात 1.5 वर्षापूर्वी आम्ही राजकीय भूमिका घेऊन सत्तेत या ठिकाणी गेलो. त्यानंतर नक्कीच आम्हा दोघांना यात आनंद झाला आणि आज खंबीरपणानं त्या पाठीमागे, त्यामुळं मला वाटत नाही की कुठल्या या गोष्टीमध्ये वेगळं पाहण्यापेक्षा म्हणजे कुटुंबात एक आगळा वेगळा आनंद आहेच, पण इथल्या मायबाप जनतेच्या सुद्धा मनात की आम्ही बहीण भाऊ एकत्र आल्यानंतर त्यांच्या मनात एक आगळा वेगळा आनंद या ठिकाणी दिसून येतो.
काल आपण एसपीला एक पत्र दिलं होतं, ज्यामध्ये म्हटलं होतं की उमेदवाराला सुरक्षा पुरवावी, त्यांच्यासोबत कॅमेरा सर्व्हेलन्स ठेवावा. काय मागणी होती आणि कशासाठी केली होती?
नाही, यामध्ये असं आहे की या निवडणुकीत पहिल्यांदा बीड जिल्ह्यात अतिशय शांततेच्या पद्धतीनं सर्वच पक्षाच्या सर्व उमेदवारांनी ही निवडणूक लढवली आणि ज्यावेळेस अशा पद्धतीनं बीड जिल्ह्यामध्ये शांततेत इलेक्शन पार पडल्यानंतर आपण मतदानाच्या काही दिवस अगोदर सर्वच उमेदवारांना पोलीस संरक्षण देणं हे क्रमप्राप्त असतं, ती व्यवस्था करावी, त्यांच्यासोबत कॅमेरा पण असावा की कुठं जी काही घटना अशा पद्धतीने काही वेडीवाकडी जर घडली मतदानाच्या दिवशी तर त्यामध्ये काय केलंय नेमकं, कुणी केलंय आणि त्याला प्रशासनाला पण शासन करायला अडचण येत नाही. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आणि ज्या त्या उमेदवाराचं संरक्षण सुद्धा प्रशासनाच्या दृष्टीनं फार महत्वाचं आहे लोकशाहीमध्ये, ते सुद्धा या ठिकाणी उमेदवारांना दिलं गेलं पाहिजे, ही भावना त्या ठिकाणी माझ्या पत्रातून मांडलेली आहे.
हो, मराठवाड्यात खास करून लोकसभेत
साहेब, विरोधकांना आरोप केला जातो की परळी शहरा मतदारसंघामध्ये दहशत आहे, दादागिरी आहे, संपूर्ण याच्यामध्ये प्रचारामध्ये हेच येते.
आता संभाजी, तुला माहिती आहे, तू परळीतला आहेस, असं आहे की तुम्ही जरी आज TV9चे प्रतिनिधी असलात तर आपण एका मातीतले आहोत, आपल्याला माहिती आहे की इथं काय आणि काय नाही. त्यामुळे मला त्या विरोधकांच्या कुठल्याही आरोपाच्या बाबतीत मी काहीही बोललो नाही, कारण या सगळ्या गोष्टी जनतेला माहिती आहेत. आणि आज नाही, ज्या वेळेस स्वर्गीय मुंडे साहेब निवडणूक लढायचे त्यावेळेस सुद्धा याच पद्धतीचे आरोप स्वर्गीय मुंडे साहेबांवर व्हायचे, आता ते माझ्यावर होत आहेत. त्यामुळे ही सगळी जी टीका करायची आहे ते एका दुसरं वाक्य जर सोडलं तर गेली 30-35 वर्षापासून विरोधक अशाच पद्धतीचं आरोप करतात, त्याला काही तथ्य नाही.
लोकसभेला 74,000ची त्यापेक्षा अधिक लीड होती, कसं पाहताय आता तीच लीड कायम राहील?
नाही, हे बा, प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते, प्रत्येक निवडणूक ही लढाई वेगळी असते. लोकसभेची लढाई हे संबंध जिल्ह्याची होती आणि हो, हे खरं आहे की या परळी मतदारसंघामध्ये 75,000 मताचं मताधिक्य पंकजाताईंना Mahayuti च्या उमेदवार म्हणून या मतदारसंघातल्या मायबाप जनतेने दिलं आणि ते सुद्धा 75,000 मताचं मताधिक्य आजपर्यंत इतिहासात कधीच कुठल्याच उमेदवाराला या परळी विधानसभा मतदारसंघातून मिळालं नाही. ते आपण ताईंना देण्यासाठी आम्ही प्रयत्न केला, जनतेने आमच्यावर विश्वास ठेवला. आता या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण आज मी सांगणं उचित नाही, पण आपण या बाबतीमध्ये ही लढाई वेगळी आहे, ही विधानसभेची आहे. विधानसभेला मतदान करण्याची मायबाप जनतेची मानसिकता वेगळी असते, स्थानिक आमदार, त्याचं काम, ह्या सगळ्या गोष्टी बघितलं जातं. आणि आजपर्यंतची सेवा जी काही केली आहे, आणि मी जे सांगितलं की मायबाप जनतेने या ठिकाणी आपल्यावरती आपला त्यांच्यावरती विश्वास आहे, त्यामुळं किती लीड, काय मताधिक्य हे आज माझ्यासारख्यांनी सांगणं उचित नाही. पण हा नक्कीच आहे की ज्यावेळेस मी या मतदारसंघामध्ये फिरलो, फारसं फिरता आलं नाही, पण जे काय फिरलो त्यात मागच्या दोन निवडणुका मी विधानसभेच्या लढवल्या, त्याच्यापेक्षा अभूतपूर्व प्रतिसाद मायबाप जनतेने या निवडणुकीत देत आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये जसे व्हिडिओ व्हायरल झाले होते, आरोप झाला होता की बोगस मतदान झालं.
भाऊ, राज्यात आणि जिल्ह्यात तुम्ही प्रचार सभा घेतल्या.
आज सकाळी धर्मपुरीमधला एक व्हिडिओ परत व्हायरल होतोय, ज्यामध्ये सांगितलं जातं की तिथं सीसीटीव्ही कॅमेरा होता, मात्र त्याची पिन काढली गेलेली होती. स्वतः उमेदवार राजेसाहेब देशमुख त्या मतदान केंद्रावरती पोहोचले होते.
एक लक्षात घ्या की ज्यावेळेस एखाद्याची मानसिकता सुरुवातीपासूनच नकारात्मक आणि पराजयाच्या असेल त्यावेळेस असे सगळे प्रकार नसताना उगाच दाखवायचे, मीडियासमोर आणायचे आणि या परळी विधानसभा मतदारसंघाला, या मातीतल्या माणसाला, मतदारांना बदनाम करायचं. माझा प्रचाराचा मुद्दा हाच आहे या निवडणुकीमधला होता की तुम्ही भलेही मीच विकासाची कामं केली नाहीत तर त्या बाबतीत माझ्यावर आरोप करा, मी जर काही चुकीचं केलं असेल तर त्या बाबतीत माझ्यावर आरोप करा, dhananjay munde म्हणून आरोप करा, पण तुम्ही अख्ख्या या मातीतल्या मायबाप जनतेवरती तुम्ही ज्या पद्धतीनं बदनाम करताय ती बदनामी माझ्यासारखा माणूस सहन करणार नाही. आज मतदानाच्या दिवशी सुद्धा तेच प्रयत्न आहे.
राज्यात आणि जिल्ह्यात तुम्ही अनेक ठिकाणी सभा घेतल्या, काय नेमकं चित्र असेल राज्यात Mahavikas Aaghadi आणि Mahayuti चं?
Mahayuti चं अतिशय स्पष्ट बहुमत येणाऱ्या 23 तारखेला आपल्याला निकालाच्या अंती दिसून येईल.
जातीपातीचं राजकारण खूप पाहायला मिळालं, खास करून बीड जिल्ह्यात अगदी ठराविक ह्यांना टार्गेट केलं गेलं, मराठवाडा खास करून फोकस, त्याला कसं बघताय नेमकं?
नाही, एक लक्षात घ्या की आता कुठली निवडणूक कुणी कशी घ्यायची, कुठल्या पक्षाने काय करायचं, विकासाच्या मुद्द्यावर लढायचं का विकास जिथं केला नाही तिथं विकास जिथं केला नाही तिथं त्या मुद्द्यावरती विरोधातल्या उमेदवाराने निवडणूक लढायची, त्या विरोधातल्या पक्षाने निवडणूक लढायची का जातीपातीचं आणि धर्माचं राजकारण करून निवडणूक लढवून विजय पराजयाचा विचार न करता पण पुढच्या पिढी दर पिढी त्या जातीपातीत आणि धर्मात मात्र निवडणुकीच्या निकालानंतर लढाया व्हाव्यात, अशा पद्धतीचं जे राजकारण या ठिकाणी चाललंय ते माझ्यासाठी दुर्दैवी आहे. म्हणजे एकंदर निवडणुका येतील जातील, कोण हरेल जिंकल, कोण सत्तेत येईल याच्यापेक्षा महत्वाचं माझ्या दृष्टीने सबंध महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा जे छत्रपती शिवाजी महाराजांनी एक आदर्श आपल्या समोर घालून दिलेला आहे तो कायम राहिला पाहिजे.